श्रीराम समर्थ श्रीराम. विश्वासे घर घेतले ऐसे किती नाही ऐकिले, मैंदे मैंदावे केले परीते शोधिले पाहिजे श्रीराम. शोधिल्या विना अन्न वस्त्र घेणे तेणे प्राणास मुकणे, लटिक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण श्रीराम. संगती चोराची धरिता घात होईल तत्वता, ठकू सिंतरू शोधिता ठाई पडे श्रीराम. गैरसाळ तामगिरी कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी शोधून पहावे श्रीराम. दिवाळखोराचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परीते अवघे थोतांड भंड पुढे श्रीराम. समर्थांचे विचार चारशे वर्षापूर्वीचे, पण ते आजच्या काळाशी सुद्धा किती जवळचे आहेत. आपण पहा की समर्थांचं व्यवस्थापन शास्त्र जर आपण पाहिलं आणि अभ्यासलं तर आपल्या लक्षात येईल की या महापुरुषांनी चारशे वर्षापूर्वी जे विचार सांगितले होते, जी काळजी घ्यायला सांगितलेली होती, ज्याचा काही विचारपूर्वक आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी उतरवण्याचा अभ्यास करावा असं सांगितलं होतं, तोच विचार आजच्या मितीला समर्थांचा विचार आणि आजची घडी किंवा आजच्या काळाची गरज या दोन्ही गोष्टींचा इतका सुमधुर अशा प्रकारचा या ठिकाणी समन्वय साधता येतो. इथे समर्थ पुन्हा त्या काळातला जरी विचार असला तरी आज सुद्धा जशी लोकांची काही ठिकाणी फसगत झालेली आपल्याला पाहायला मिळते, अगदी तेच उदाहरण समर्थांनी या ठिकाणी दिलंय की शोध घेतल्याशिवाय जागा कोणाची आहे, खरंच जो जागा ज्याच्याकडून आपण जी जागा विकत घेतोय ती जागा त्याच्या मालकीची आहे की नाही, त्या जागेचा व्यवहार करत असताना त्या जागेचा मूळ मालक कोण आहे आणि ज्याच्याकडून आपण ती जागा घेतो आहोत ती जागा खरंच त्याची आहे की नाही, असं न पाहता आपण जर जागा खरेदी केली, आपण जर घर खरेदी केलं तर काय परिस्थिती निर्माण होईल हे मी सांगत नाहीये बरं, या दासबोधामध्ये समर्थांनी हा विचार मांडला. म्हणजे किती बघा अध्यात्म आणि व्यवहाराची किती सुंदर त्यांनी संगती लावून दिलेली आहे पहा, की ही उदाहरणं देऊन समर्थांनी इतकं अध्यात्म आणि परमार्थ अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्या समोर ठेवलेला आहे. विश्वासे घर घेतले म्हणजे विश्वास ठेवून घर घेतलं. आता आपण त्या घराच्या ऐवजी आपण त्याला प्लॉट म्हणू, एखादा फ्लॅट म्हणू. आता सद्य परिस्थितीत नावही झाली, पण त्या काळामध्ये जसे घरांचे व्यवहार व्हायचे खरेदी विक्रीचे, आणि या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जर नीट आपण पारख करून किंवा खरंच त्याचा नीट शोध न घेता आपण जर जागा किंवा घर खरेदी केलं तर काय परिस्थिती होते. विश्वासे घर घेतले ऐसे कधी नाही ऐकिले, मैंद मैंदावे केले परी ते शोधिले पाहिजे. कसलाही विचार न करता दुसऱ्याच्या भरवशावर, दुसऱ्याच्या विश्वासावर घर घेतलं असं कधी घडत नाही. आणि ते तसं घडलं तर आपली फस फसगत होते, आपली फसवणूक होते. कपटी माणसानं कपट केलं तर ते नीट आपण त्याचा व्यवस्थित शोध घेण्याची आवश्यकता आहे. मैंद मैंदावे केले म्हणजे कपटी माणसानं कपट करण्याचा प्रयत्न केला तर त्या कपटी माणसाचा आपण नीट व्यवस्थित आपण त्याचं कपट शोधलं पाहिजे. त्या कपटाचाही आपण शोध अगदी बारकाईनं अभ्यास केला पाहिजे. शोधिल्या विना अन्न वस्त्र घेणे, तेणे प्राणास मुकणे, लटिक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण. म्हणजे नीट चौकशी न करता अन्न वस्त्र जर आपण घेतलं तर प्राण गमावण्याची आपल्यावरती वेळ येते. म्हणजे प्रसंगी प्राणाला सुद्धा आपण त्या ठिकाणी गमावतो. थोडक्यात काय तर खोट्याचा विश्वास धरला तर आपली फसगत होते. हे आपण लक्षात घ्या की समर्थांनी हे का सांगितलं तर प्रत्येक वस्तूची, प्रत्येक गोष्टीची आधी अनुभूती घ्या, आपण त्याच्या आधी प्रचिती घ्या. कुठलाही पदार्थ आपण समजा आपण खातो, खाण्यापूर्वी समजा डोंगरामध्ये गेला, फिरायला गेला आणि त्या किर्र अशा झाडीमध्ये काही झाडाला फळं लागलेली आहेत, नाही काही नाही, ते फळ घेतलं आणि काढलं आणि खाऊन टाकलं. ते फळ कशाचं आहे, खाण्याचं फळ आहे की नाही, का रानटी फळ आहे, त्याचे परिणाम काय होतील याचा कसलाही विचार न करता उगीच दिसलं फळ म्हणून ते आपण खाल्लं तर मग प्रसंगी मृत्यूला सुद्धा सामोरं जावं लागतं. म्हणून त्या फळाची सुद्धा आधी परीक्षा, प्रत्येक वस्तूची परीक्षा आधी आपण घ्यावी. प्रत्येक परी वस्तूची, प्रत्येक गोष्टीची आपण जेव्हा आधी अनुभूती घेऊ, प्रचिती घेऊ, मग त्या गोष्टीला आपण सामोरं जावं. शोधल्या विना अन्न वस्त्र घेणे तेणे प्राणास मुकणे, लटक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण. लटक्याचा म्हणजे खोट्या माणसाचा, फसवणाऱ्या माणसावरती जर आपण विश्वास टाकला तर ते मूर्खपणाचं लक्षण आहे असं समर्थ म्हणतात. संगती चोराची धरता, चोराची संगत धरली तर शेवटी नुकसान काय होतं? नुकसान आपलंच होतं. चोराची संगती धरणं याचाच अर्थ आपण आपल्या हातानं आपलं नुकसान करून घेणं असा त्याचा अर्थ आहे. खोटी नाणी पाडणारे किंवा तांब्याचे ना तांब्याचे सोने करणारे लोक जे असतात त्यांच्यापासून आपण नेहमी सावध असावं. म्हणजे गैरसाळ तामगिरी म्हणजे जे खोटी नाणी असतात ती खोटी नाणी पाडणारे किंवा तांब्याचे सोन्याची नाणी करणारी जी मंडळी असतात ते जे नाणी तयार करतात ते नाणी करत असताना सुद्धा ती नाणी पारखून घ्यावीत, त्या नाण्याची परीक्षा घ्या करावी. ती नाणी परीक्षा न करता घेतली तर आपली तिथे हानी होते. कोणी नवी मुद्रा करी नाना कपट परोपरी शोधून पहावे. दिवाळखोराचा मांड, दिवाळखोर माणसाचा खोटा वैभव पसारा एवढा प्रचंड प्रमाणात पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. दिवाळखोराचा मांड पाहता वैभव दिसे वदंड, परिते अवघे थोतांड भंड पुढे. तसा इथे या वचनाचा आपल्याला असा एक अर्थ घेता येईल की इथे व्यवहारातला दिवाळखोर आपल्या लक्षात आला, भौतिक व्यवहारातला दिवाळखोर आपल्याला याच्यातून लक्षात आला की दिवाळखोर माणसं काय, त्यांचं असतं थोडं पण दाखवतात मात्र अगदी प्रचंड मोठ्या प्रमाणात. घरात अन्न खायला संध्याकाळची खाण्याची भ्रांत आहे पण अंगातले कपडे मात्र एकदम टाईट. ही जी अवस्था असते म्हणजे आतली परिस्थिती वेगळी असते आणि बाहेर दाखवताना मात्र ती परिस्थिती वेगळी जाते. त्याचा सुद्धा त्याचा सुद्धा आपल्याला शोध घेण्याची आवश्यकता असते. म्हणजे हा व्यवहारातला आणि आपल्या दैनंदिन जीवनातला समजा एखादा दिवाळखोर आपण समजू शकतो, पण अध्यात्मातला सुद्धा दिवाळखोर असू शकतो. कसा? तर अध्यात्मातली अनुभूती घेतलेली नाहीये. इथे तो दिवाळखोर जास्ती समर्थांना अपेक्षित आहे. आता प्रत्येकानं समजावं आपण दिवाळखोर आहोत की नाही.
प्रत्येकानं आपली आपली स्वतःची पारख करून घ्यावी. आपल्याला अनु परमार्थातली काही अनुभूती आलेली आहे का? परमार्थातला अनुभव काही आलाय का? परमार्थातलं गम्य आपल्याला काही कळलंय का? परमार्थाचं सार आपण काही घेतलंय का? परमार्थाची अनुभूती काही घेतली आहे का? पण परमार्थाची अनुभूती नाही, परमार्थाबद्दल ज्ञान नाही, परमार्थावरती बोलता येत नाही, वाणी नाही, वक्तृत्व नाही, अभ्यास नाही, कला नाही, ज्ञान नाही, वैराग्य नाही, काही नाही. पण दाखवायचं मात्र एवढा अध्यात्मातला मोठा माझा अधिकार आहे असं अगदी उंच मानेनं लोकांच्या समोर अगदी मोठं स्टेजवरती जाऊन उच्चासनावरती बसायचं. हा अध्यात्मातला दिवाळखोर की कशाची अनुभूती नाही, कशाचं ज्ञान नाही, कशाचा पारख नाही, अध्यात्माचा लेश सुद्धा त्याच्यामध्ये नाही. पण अध्यात्माचा लेश नसताना सुद्धा अशी काही वस्त्र धारण केलेली असतात, असा काही पोशाख केलेला असतो, असे काही पट्टे ओढलेले असतात भस्माचे आणि गंधाचे, आणि त्याच्यावरून हा वेश आणि पोशाखावरून हा माणूस स्वतःची तर फसवणूक करतोच करतो, पण दुसऱ्याचीही फसवणूक करत असतो. समर्थ या ठिकाणी आपला विचार मांडत असताना म्हणतायत की दिवाळखोराचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परिते अवघे थोतांड बंड पुढे. म्हणजे एखादा माणूस, एखादी व्यक्ती जेव्हा अध्यात्मातला कुठलाही त्याच्यामध्ये लेश नसताना किंवा अध्यात्मातला अनुभव नसताना जर एखादा विषय समोर ठेवत असेल आणि जर त्यांनी त्यांनी त्याची अनुभूती घेतलेली नसेल, त्याचा शोध घेतलेला नसेल, त्याची प्रचिती घेतलेली नसेल, तर मग त्याचा अनुभव किंवा त्याची प्रचिती ही आपण शोधून पाहण्याची आवश्यकता आहे. म्हणून अध्यात्मशास्त्रामध्ये प्रचितीला अत्यंत महत्वाचं आहे. व्यवहारामध्ये सुद्धा आपण जसं पाहतो की प्रचिती घेतल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय आणि अनुभूतीशिवाय कोणतंही कार्य घडत नाही, तसंच अध्यात्मामध्ये सुद्धा या चिंतनामधून आपल्याला हाच विचार आत्मसात करायचा आहे, हाच विचार समर्थांचा आपल्याला श्रवण करायचा आहे की मी कार्य करत असताना, मी काम करत असताना कोणत्याही कामाचा मला अनुभव जेव्हा असेल तेव्हा त्या कामामध्ये मला लवकरात लवकर ते काम करण्याची संधी उपलब्ध होते. अनुभवच जर नसेल, अनुभूती जर कामाची त्या नसेल, तर थोडीशी विद्या जास्ती शिकलेला माणूस सुद्धा अनुभवाशिवाय मागे पडू शकतो. म्हणून ज्याला अनुभव आहे, ज्याची अनुभूती आहे, ज्यांनी त्याची प्रचिती घेतलेली आहे, त्या माणसाला जसं व्यवहारामध्ये, नोकरीमध्ये सुद्धा जसं प्राधान्यानं त्याला काम करण्याची संधी उपलब्ध होते, त्याच पद्धतीनं या अध्यात्मामध्ये सुद्धा अध्यात्मशास्त्राचा अनुभव घेणाऱ्या व्यक्तीला आणि अध्यात्मशास्त्राची प्रचिती घेतलेल्या व्यक्तीला अध्यात्माचं ज्ञान लवकरात लवकर त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं. असा समर्थांचा विचार आज समर्थ या प्रचित निरूपण समासाच्या माध्यमातून वेगवेगळी उदाहरणं आपल्या समोर ठेवतायत आणि या उदाहरणांच्या माध्यमातून आपल्याला एकच संदेश या चिंतनाच्या माध्यमातून श्रवण करायचा आहे की आपणही कोणतंही कार्य करत असताना, कोणत्याही कार्यामध्ये आपण प्रावीण्य मिळवत असताना अनुभवाला अत्यंत महत्वाचा आहे. घरामध्ये सुद्धा एखाद्या लहान मुलाला आपण सांगतो की बाबा रे, हे कार्य आहे ना, मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे, मी स्वतः त्याची अनुभूती घेतलेली आहे, असं सांगितलं की ते त्या मुलाला पटतं. तसं समर्थ स्वतः या सगळ्या गोष्टींची अनुभूती घेऊन आपल्या समोर हा विषय ठेवतायत. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण हे समर्थांचे समर्थ विचार श्रवण केले. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ कोणता विचार आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.